भारतीय जनता पार्टीकडे सोमेश वैद्य यांनी 15 सप्टेंबर रोजी इच्छुक उमेदवार म्हणून लेखी अर्ज पक्षाकडे सादर केला. त्यांना उमेदवारी द्यावी म्हणून त्यांच्या समर्थनार्थ माजी नगरसेवक पक्षनेता श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेविका राजश्री चव्हाण, वरलक्ष्मी पुरुड, राजश्री पाटील बिराजदार, जुगनबाई आंबेवाले यांनी लेखी शिफारस केलेली आहे. याबाबत पक्ष संघटनेला न विचारता त्यांनी अशा प्रकारचे कृत्य केले. त्याबाबत त्यांना पक्ष संघटनेकडून कारणे दाखवा नोटीस देऊन 3 दिवसात खुलासा मागविण्यात आला आहे. त्याचप्रमाणे माजी उपमहापौर राजेश काळे हे वारंवार प्रिंट मीडिया व सोशल मीडियाच्या माध्यमातून पक्षविरोधी आणि पक्षाच्या लोकप्रतिनिधी यांच्या विरोधात वक्तव्य करत आहेत. त्यांनाही अशाच प्रकारची नोटीस देऊन 3 दिवसात खुलासा मागविण्यात आला आहे. खुलासा आल्यानंतर प्रदेश स्तरावरील वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल असा इशारा भारतीय जनता पक्षाच्या वतीने देण्यात आला आहे. सदरची कारणे दाखवा नोटीस शहर अध्यक्ष नरेंद्र गोविंद काळे, सरचिटणीस पांडुरंग दिड्डी, रोहिणी तडवळकर, विशाल गायकवाड, नारायण बनसोडे यांच्या सहीनिशी काढण्यात आली आहे.